घरं आमच्या हक्काची, घरं आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची.
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आहोत मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि आपण पाहतोय की शिवसेना शिंदे गट जे शाखा प्रमुख आहेत संतोष आंबोकर हे आपल्या सोबत आहेत. तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत कशाबद्दल त्यांचं हे आझाद मैदानामध्ये उपोषण आहे आणि काय विषय आहे, काय सांगाल सर?
माझं BMCला आणि शासकीय अधिकाऱ्यांना एकच विनंती आहे, जसे आमचे स्थानिक कार्यसम्राट रवींद्र वायकर साहेब खासदार यांनी अथक प्रयत्न करून पण हे व पाठपुरावा करत नाही आणि आमचे स्थानिक आमदार अमित साटम साहेब मुंबई अध्यक्ष BJP यांनी पण पाठपुरावा केला बराच, पण हे शासकीय अधिकारी कुठल्याही प्रकारचा आम्हाला दाद देत नाही आहे आणि गेले जवळजवळ 8 महिने आम्ही पाठपुरावा करतो आहे. BMC K वॉर्डमधून फाईल निघाली आहे आणि हे इस्टेटमध्ये येऊन खांडेकर आणि पृथ्वीराज चव्हाण हे जे इस्टेटमध्ये अधिकारी आहेत ते आम्ही प्रत्येक वेळेस नितीन हे आमचे सहकारी आहे अध्यक्ष जे चाळीचे, आणि यांनी पण पाठपुरावा केला आहे, मीही पाठपुरावा केला आहे, पण अद्याप पण अजून कुठलाही त्यांनी ठोस पुरावा दिला नाही की बाबा हे आम्ही SRAला पाठवतो आहे. कारण ही जी गोष्ट आहे जवळजवळ 4 महिन्यापूर्वी आम्हाला हेच सांगितलं आलं, 2 दिवसात आम्ही इस्टेटला SRAला पाठवतो आहे, 2 दिवसात पाठवतो आहे. प्रत्येक
बरं, तुमच्या ज्या चाळी तोडल्या त्याच्यानंतर मग तुम्हाला SRA घोषित केला असं काहीच सांगितलं नाहीये?
नाही,
फक्त तोडल्या आणि तुम्हाला सांगितलं दुसरीकडे तुमचं पुनर्वसन करणार.
हां, आम्हाला एवढं सांगण्यात आलं जेव्हा चाळ तोडताना BMC अधिकाऱ्यांनी की तुम्हाला इथे PAPचे रूम विभागात आहे ते आम्ही तुम्हाला त्याची सोय करून देऊ. आम्ही पण स्थानिक लेवलला जे पण आमचे कार्यकर्ते होते आणि जे राहणारे लोकं होती, गरीब लोकं जे आज भाडं भरू शकत नाही, त्यांनीही विश्वास ठेवून ती घरं खाली करून द्यायला मदत केली आणि ही मदत करूनसुद्धा हे जे BMC अधिकारी आहे हे कुठल्याही म्हणजे मला असं वाटतं एक माणुसकीच्या नात्याने त्यांनी हा विचार करायला पाहिजे होता की आज घरात एक एक 8-8 जणं राहतात, 15-15, 20-20 हजार रुपये कुठं भाडं आणून देणार? आज लोकं कोण कुणाच्या घरात राहतात आहे, काय त्यांची अवस्था आहे ही त्यांना माहिती आहे. पण ह्या BMC
त्यांनी जेव्हा घरं तुमची तोडली त्यावेळेला तुम्हाला किती दिवस आधी नोटीस दिली होती?
आम्हाला फक्त नोटीस बघा असं आहे की आम्ही स्वतः 2023ला यांना आम्ही पत्र व्यवहार केलेला की बाबा तुम्हाला जेव्हाही तोडायचं असेल पण आम्हाला PAP सदनिका इथं आम्हाला ताब्यात द्या आणि मग तुम्हाला आम्ही घर तोडायला देऊ. पण या 3 वर्षाचं 2-2.5 वर्ष गेले, त्याच्यानंतर अचानकमध्ये त्यांनी नोटीस लावली या पावसाच्या अगोदर आणि त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर घर खाली करा, आम्हाला इथून रोड प्लॅनिंगमध्ये रोड वाइंडिंगचा विषय आहे, तर आम्ही बोललो तुम्ही तोडा, पण आम्हाला वेळ द्या, कारण घर आम्हाला शिफ्टिंग करावं लागेल.
बरं, तुम्ही त्यांना असं नाही म्हटलं का तुम्ही आधी आमचं पुनर्वसन जर करणार तर दुसरीकडे आधी आम्हाला पुनर्वसनचं ठिकाण तिथं आम्हाला शिफ्ट करा, त्याच्यानंतर घरं तोडा?
आम्ही वारंवार हे बोलत आलो आहे, पण त्यांनी कुठल्याही दखल न घेता किंवा त्यांना ती कारवाई करायची होती म्हणून गोड बोलून आमच्याकडनं घरं तोडून घेतली.
आणि ज्याप्रमाणे सर जसे म्हणाले की जे नोटीस पिरियड पण दिला होता, पण अशा ठिकाणी घरं दिले जातात तिथे तो जो एरिया आहे तो राहण्यासारखा नाही आहे.
कसं आहे, BMCचा जो आमची जी चाळ आहे CTS number 61 ही बाधित होती, म्हणजे रस्त्याला जायला आम्हाला पण डेव्हलपमेंट हवी होती. काय बस तिकडे जाणारं फार गरजेचं आहे. अंधेरी टू जोगेश्वरी फार त्रास होता, बाहेर काय ते जाणं आम्हाला पण मान्य होतं की बाबा हा CTS road म्हणजे सध्या रुंदीकरणाचा विषय होता, रस्ता रुंदीकरणाचा विषय होता.
कोणता प्रोजेक्ट होता?
आणि आमचे वडील, आमच्या वडील आता वडील ऑफ आहेत माझे, त्यांच्या काळापासून हा विषय चालला होता. तर जेव्हा हे नोटीस लागल्या तर आम्ही स्वतःहून समोर आम्ही BMCच्या आपले शाखा प्रमुख आहेत संतोष आंबेकर यांच्या शाखेत गेलो की साहेब तुम्ही आम्हाला काहीतरी मदत करा की आम्ही इकडनं जायला तयार आहे, आम्हाला काही विरोध नाही, आम्हाला स्टे घ्यायचा नाही आहे आणि डेव्हलपमेंट होत असेल चांगलीच गोष्ट आहे. आणि त्याप्रकारे BMCने पण शासनाने आमचा विचार केला पाहिजे की आम्ही आमच्या 80 वर्ष, माझा 45 वर्ष झालेत, म्हणजे माझा जन्म इथला, माझ्या मोठा भाऊ, म्हणजे आज 70-100 वर्ष आम्ही इथे राहिलो होतो चाळीत. आणि ही चाळ पण आमची खाजगी मालकाची आहे, चालक्याची आहे. आणि त्यामुळे चला ठीक आहे आम्ही एक रूम मिळेल या पद्धतीने आम्ही गेलो. तर त्यांनी आम्हाला 31 तारखेला, 30 तारखेला नोटीस लावली, 31 तारखेला तोडायला आले आणि अलॉटमेंट दिलं माहुलचं. आता माहुलची परिस्थिती सगळ्यांना माहिती आहे, तिकडे काय आहे, तिकडे राहू आमची लोकं जाऊ शकतात का? आज माझी मुलं डाऊन बस केला इथे शाळेमध्ये शिकतात, मी पूर्ण आपला संसार तिकडे नेणे आणि आपला म्हणजे अवघडचा विषय होता. त्यावेळी आम्ही नाही काय भाडं बिडं काही दिलं नाही आहे.
काय ते भाडं वगैरे देणाऱ्यासाठी काय म्हटले का?
आम्ही शेवटी BMCला सांगितलं तुम्ही आम्हाला
बरं, तुम्ही जेव्हा घर खाली करत होता तेव्हा त्यांनी चेक वगैरे द्यायचा प्रयत्न केला का?
काय चेक दिलं नाही आहे, काय नाही, फक्त एक लेखी आता त्यांनी आम्हाला पत्र दिलं आहे, माहुलचं कॅन्सल केलेलं आहे आणि आमच्याच विभागात हे तुम्हाला आम्ही घरं मिळवून देऊ, असे 4 महिने फक्त तुम्हाला वाट म्हणजे वेळ लागेल, 4 महिन्यात आम्ही करू. आणि आता आम्ही भाड्याने राहतो आमच्या दुसरीकडे एरियात, त्याच एरियात.
आता तुम्ही लोक कुठे राहताय? स्वतःचे पैसे घालून, म्हणजे घर ही स्वतःचं गेलं, त्याच्यानंतर मग भाड्याने पण राहा.
आज मी आज ड्रायव्हरचं काम करतो आहे, आज मला 25,000 रुपये 30,000 रुपये पगार आहे आणि मी भाडं भरतो आहे 25,000 रुपये, तर माझा संसार चालणार कसा, माझी मुलं जगणार कशी आणि आम्ही कशी जगणार, अशी आमची 26 लोकांची परिस्थिती झालेली आहे. 2-3 महिन्याचा विषय होता, त्याला आम्ही टाकले काढून, पण आज 9 महिने होत आले त्या गोष्टीला आणि अजूनही इस्टेटवाले आमच्या BMCच्या के वॉशवाल्याने ही फाईल तिकडे पाठवली, मान्य आहे त्यांचा की बाबा इकडे पाठवली अप्रोजलला, प्रपोजलला, पण इकडनं जे कमिशनर आहे जे पृथ्वीराज चव्हाण यांचं एक काम होतं की बाबा SRAकडनं आम्हाला किंवा MMRDकडनं फ्लॅट घेऊन देणे, कारण ऑलरेडी अवेलेबल आहे बिल्डिंग, ती आम्हाला दाखवण्यात आलेली, त्यात मग किती वेळ लागतो द्यायला. म्हणून आज आम्ही सगळ्यांनी हा घेतलेला निर्णय घेतलेला आहे की वायकर साहेब आमचे खासदार साहेब आहेत, वायकर साहेब, आमदार साहेब, आपण स्वामी साठा साहेब आहेत, हे वारंवार फोन करतात की बाबा त्यांना द्या, पण हे प्रशासन असं आहे की कातडं असं आहे ना की ते डुकराचं कातडं आहे असं वाटतंय मला. त्यांचं
आता साहेब जसं की शिंदे गटाचे शाखा प्रमुख आहेत, तर मग तिथनं काही हे मिळेल का तुम्हाला?
गेलेत ना आमचे खासदार साहेब फॉलोअप घेतात आहेत, आता शेवटी आता साहेब CM साहेबाच्या कानावर गोष्ट आज पडेल आणि आज काहीतरी आम्हाला न्याय मिळेल अशी आमची अपेक्षा आहे आणि होण्यासारखं आहे.
अपेक्षा.
फक्त एक फोन झाला पाहिजे, आमची गाठ झाली पाहिजे CM साहेबांशी आणि हे त्यांना शासनाला शिंदे साहेबांनी त्यांचा कान मोडून काम करून गेला पाहिजे की जेव्हा जर जागा अवेलेबल असताना एवढा वेळ का लावला. आणि ही जी म्हणतात आज आमचा देवाभाऊ आमचे शिंदे साहेब, म्हणजे आमचीच सरकार असूनही आम्हाला मराठी माणसालाच बाहेर ढकललं जातं आणि हा वेळ लागतोय. पण ह्या चुकी आता शासनाच्याच ह्या BMCचीच आहेत, कारण यांच्यावरती आता कोणाचा जोर राहिला नाही आहे. स्वातंत्र्य असल्यामुळे आता नगरसेवकाचे इलेक्शन येतील, जर नगरसेवक आले तर आम्हाला विषय नसता, पण त्यामुळे हे माजलेले आहेत आणि यांना पैशाची हाऊस
म्हणजे मुख्य भूमिका तुमची हेच आहे की तुमचं जे घराचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह व्हावा
लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावा. जागा अवेलेबल आहे, SRAला पाठवून आम्हाला अलॉटमेंट द्यावे आणि चावी आम्हाला लक्षात द्याव्या.
आणि जर आपल्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर पुढचं लढा कसणार?
बस इथेच बसणार आम्ही आझाद मैदानला, आणि काय करणार?
म्हणजे सकारात्मक आहे की होईल?
अशी तर आशा आहे की बाबा सकारात्मक व्हावं, आमचं आम्हाला घर मिळावं, बाकी काही अपेक्षा नाही आमची. घराबदली आम्हाला घर द्यावं. आता आम्हाला भाड्याने राहण्याचा पण किती प्रॉब्लेम आहे, भाडं किती आहे, खाण्याचे पैसे नाही राहत भाडं देऊन, अशी परिस्थिती झाली आता. ते बोलले 4 महिन्यात देतो, तर आम्ही बोललो ठीक आहे 4 महिने आम्ही कसे पण ॲडजस्ट करू. त्या गोष्टीला आज 8 महिने झाले आणि आम्ही कंटिन्यू विटीला जा, अंधेरीच्या महाले साहेबांना भेट, यांना भेट, पण त्यांचं तेच आहे की हां आता दोन पाठवलं आहे.
असे किती कुटुंब आहेत?
आमचे 25 कुटुंब आहे, 26 कुटुंब आहे,
अच्छा, एका कुटुंबामध्ये 4 जणी पकडलं तरी पण
4 जण आहे. आणि काय काय जण तर बिचारे अपंग आहेत, ते येऊ पण नाही शकत, असे अपंग लोक पण आहेत.
ज्याप्रमाणे आपण पाहिलं की या लोकांची जी घरं आहेत, चाळीत त्यांची घरं होती आणि रस्ता रुंदीकरणासाठी घरं तोडली गेली आणि घरे तोडल्यानंतर ह्यांना सांगितलं गेलं 4 महिन्यात तुम्हाला जे आहे पुनर्वसन तुमचं केलं जाईल आणि 4 महिन्यात तुमचं जे आहे तुम्हाला एका चांगल्या ठिकाणी तुम्हाला तिथे पुनर्वसन तुमचं होईल. पण त्याच्यानंतर 4 महिन्यांपासून आज 8 महिने झाले, अजूनपर्यंत त्यांचं पुनर्वसन झालेलं नाही आहे. ही सगळी जी मंडळी आहेत, एकूण 26 कुटुंब आहेत आणि 26 कुटुंब आता भाड्याने राहतात. ह्यांना जे आहे ते भाडं पण मिळालेलं नाही आहे, कारण का जो त्यांची जी जमीन होती, त्यांची जी घरं होती, ते रस्ता रुंदीकरण गेलं तर प्रशासनाचंच काम होतं आणि डेव्हलपमेंटसाठी या लोकांनी घरं दिले, पण आता हेच लोक रस्त्यावर आले, त्यामुळे अजून वेळ न दवडता यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात असं यांचं म्हणणं आहे. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.